हिरव्या मुगाची उसळ तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगाचा पराठा बघणार आहोत. एकदम हेल्दी रेसिपी आहे, वेट लॉस रेसिपीसुद्धा आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम अत्यंत पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे मोड आलेल्या मुगाचे पराठे. आपण मोड आलेल्या मुगाची उसळ तर नेहमीच करतो, पण आज आपण ह्याच मोड आलेल्या मुगापासून एकदम टेस्टी असे पराठे बनवणार आहोत. खूप मस्त लागतात, खरंच खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फक्त ज्या काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स फॉलो करा. तुम्ही सुद्धा हे जर पराठे करत असाल तर तुम्ही कुठल्या पद्धतीने करता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपली रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
आज आपण बघणार आहोत एकदम हेल्दी रेसिपी. थंबनेल तर तुम्ही बघितलंच आहे. खूप मस्त लागतात हे पराठे, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि अत्यंत पौष्टिक आहेत. जे डाएट करतात त्यांच्यासाठी तर एकदम बेस्ट पर्याय आहे. तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर आज आपण असाच मस्त मोड आलेल्या हिरव्या मुगाचा आपण पराठा बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कप मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. मी सकाळी भिजत घातले होते, रात्री उपसून ठेवले, एका फडक्यामध्ये चांगले घट्ट बांधून ठेवले. तर छान असे हे बघा, याला मस्त असे मोड आलेले आहेत छान. तर आता आपण पराठे बनवायला सुरुवात करायचे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण हे एक कप मोड आलेले हिरवे मूग घेणार आहोत. यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा इंच आल्याचा तुकडा, आठ ते दहा लसणीच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या. आता आपण हे मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. अगदी पण फाईन पेस्ट नाही करायचे आणि अगदी पण तुकडे नाही ठेवायचे, थोडंसं दरदरा आपल्याला, थोडंसं भरडसर आपल्याला वाटायचं आहे. तर आता आपण हे वाटून घेऊया. आधी मी इथे पाणी नाही घालत आहे, मी एकदा वाटून तुम्हाला दाखवते. हे बघा, आपलं इथे वाटून झालंय, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, साधारणतः आपल्याला अशा पद्धतीने वाटायचं आहे. मी इथे वाटताना कुठेही पाण्याचा वापर केला नाही अजिबात. हे बघा, असं छान दरदरा आपल्याला वाटायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये आलं लसूण घालायचं नसेल, पेस्ट करून घालायची असेल तर तरी तुम्ही घालू शकता. तर आता आपण हे एका बोलमध्ये काढून घेऊया. ते इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आता आपण हे जे वाटलेलं मिश्रण आहे, वाटलेले मूग आहेत, हे आपण काढून घेणार आहोत. एकदम हेल्दी रेसिपी आहे, खूपच पौष्टिक आहे. मुलांना तर तुम्ही टिफिनमध्ये हे नक्कीच पराठे देऊ शकता किंवा जे वेट लॉस करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. हे तुम्ही ब्रेकफास्टला सुद्धा बनवू शकता किंवा डिनरला करू शक खाऊ शकता, लंचला बनवू शकता, कुठल्याही वेळेत तुम्ही हे नक्कीच खाऊ शकता. एकदम बेस्ट पर्याय आहे. खरंच तुम्ही हे पराठे नक्की ट्राय करून बघा, एकदम हेल्दी रेसिपी आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक कप गव्हाचं पीठ. यानंतर घालणार आहोत एक टीस्पून धने जिरे पावडर, एक टीस्पून काश्मीरी मिरची पावडर. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, आपण इथे मिरची पण वापरले पण मी घातली आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. एक टीस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ, एक टेबलस्पून तेल.
आता आपल्याला ह्या व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आधी याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये सुरुवातीला, जेवढा ओलावा आहे त्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचंय. आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालायला विसरलो, ती आपण आता घालूया. तर आता आपण यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर, जी मी घालायला विसरले. तुम्हाला हवं असेल तर मूग वाटताना सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. व्यवस्थित मळून घ्यायचंय. इथे तुम्हाला वाटलं पालक घालायचंय किंवा मेथी घालायची तरी सुद्धा चालेल. तर इथे आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. इथे मी वाटलेले मूग होते, त्या त्याच भांड्यात थोडंसं पाणी घेतलंय आधी. कणिक आपण व्यवस्थित मळून घ्यायचे. छान लागतात हे पराठे, खरंच नक्की ट्राय करून बघा. थोडासा वेगळा प्रकार आहे. आपल्या चॅनलवरती मोड आलेल्या हिरव्या मुगाचा ढोकळा सुद्धा मी केलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्यवस्थित मळून घ्यायचंय, लागेल तसं पाणी घालून थोडं थोडं मळून घ्यायचंय. मला एवढं पाणी पुरलंय, अंदाजानेच घालायचंय पाणी. तुम्हाला इथे वाटलं की ज्वारीचं पीठ घालायचंय तर तुम्ही ते पण घालू शकता आणि असं थालपीठासारखं सुद्धा लावू शकता. यामध्ये आपण घालणार आहोत अजून एक टेबलस्पून तेल. मळून घ्यायचंय आपल्याला. आपल्याला तीच तीच मुगाची भाजी खाऊन सुद्धा कंटाळा येतो, तर आपण जरा असा वेगळा ब्रेकफास्ट किंवा लंच किंवा डिनर असा बनवला तर घरचे मंडळींनाही नक्की आवडेल आणि हेल्दी पण आहे. काय होतं, मुलं कधी कधी उसळी खात नाहीत, तर आपण असं पदार्थ बनवून मुलांना दिला ना तर मुलांना पण नक्की आवडतो. आणि ही एक Weightlossrecipe सुद्धा आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही बनवू शकता. आपलं पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे, हे बघा छान मळून झालंय. तर आता आपण हे असं पाच मिनिटं झाकून ठेवूया. पाच मिनिटाच्या पेक्षा जास्त झाकून नाही ठेवायचं, एक पाचच मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे आपली कणिक सुद्धा छान अशी मुरली जाईल. तर आपली पाच मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढूया. कणिक पण आपली छान मुरली गेले. पाच मिनिटाच्या वर जास्त भिजवत ठेवू नका, कारण मुगाला पाणी सुटू शकतं आणि सार आपलं जे मिश्रण आहे, जी आपली आपली जी कणिक आहे ही एकदम सैल पडू शकते. तर आता आपण पराठे लाटायला सुरुवात करूया. एकीकडे मी तवा सुद्धा तापत ठेवलेला आहे. तर इथे मी पोलपाट घेतलाय. इथे आपण एक कणकेचा गोळा घेणार आहोत, आपण इथे ठेवूया. हे पराठे पातळ लाटले जात नाहीत, थोडेसे जाडसरच ठेवावे लागतात. थोडीशी कणिक घालते. आता आपण हा paratha लाटायला घेऊया. हलक्या हाताने लाटायचा आहे एकदम. थोडासा हा जाडसरच असतो, कारण हा एकदम पातळ लाटला जात नाही. हलकासा जाडसर, जास्त पण नाही जाडसर लाटायचंय. आपल्याला अगदी गोल गरगरीत शेप हवा असेल तर आपण एखाद्या डिशने डिशने सुद्धा असं याला गोल करू शकतो. परफेक्ट paratha झालाय. मी एक काम करते, एक डिश घेते आणि याला छान असा गोल शेप देते. आपण रोजच्या गडबडीत असे शेप वगैरे देत नाही, पण मुलांना वगैरे जर काही द्यायचं असेल तर आपण हे नक्कीच करू शकतो.
जरा दिसायला चांगलं दिसतं म्हणून, बाकी काही नाही. पण रोज आपल्याला गडबडीत हा वेळ पण नसतो, आपण व्यव-, जसे आहे तसेच लाटतो. हे बघा, छान असा गोल मी शेप दिलाय, जवळून दाखवते. हे बघा किती मस्त झालाय paratha. तर आता आपण हा paratha तव्यावर टाकूया. आपला तवा चांगला तापलेला आहे. तर आता आपण हा जो paratha आहे हा तव्यावर टाकायचा आहे. यावरती घालणार आहे मी साजूक तूप. तूप मुद्दामून घालते, तुम्हाला डाएटसाठी बनवणार असाल तर तूप वगैरे घालू नका. पसरवून घ्यायचं एकदम. paratha आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. मस्त झाला एकदम, कलर पण छान आलाय. हा सॉस बरोबर किंवा पुदिन्याच्या चटणी बरोबर, लोणच्या बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. फक्त जर वेट लॉस करत करण्यासाठी जर तुम्ही हा paratha बनवलात तर फक्त तूप तूप वगैरे काही घालू नका. एकदा पुन्हा पलटवून घेऊया. हे बघा काय मस्त झालंय. आणि तुपा तूप घातल्यामुळे ना याला खूप छान चव येते. पण तुम्हाला बटर हवं असेल किंवा काही तेल वापरायचं असेल तर तेल पण तर तेल पण घालू शकता. हे बघा आपला paratha इथे झालेला आहे. छान असा कलर पण याला मस्त आलाय, एकदम परफेक्ट कलर आलाय. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा मस्त रंग आलाय. तर आता मी हा जाळीवर काढून घेते. असाच मी आता दुसरा paratha पण इथे घालते. छान असं पसरून घ्यायचंय, थोडंसं पलटून घेऊया. खरंच खूप हेल्दी आहे हा paratha, नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त रेसिपी आहे. पुन्हा एकदा पलटून घेतलंय, मस्त फुललाय बघा आपला paratha. आपला paratha झालाय, आपण हा काढून घेऊया. हे बघा मस्त रंग आलाय, पराठे एकदम छान झालेत. तर आता मी असेच बाकीचे पराठे सुद्धा करून घेते. आपले इथे मस्त टेस्टी असे मोड आलेले हिरव्या मुगाचे पराठे तयार झालेत. किती सुंदर झालेत, विचार पण नाही आपण करू शकत की आपण मोड आलेल्या मुगाचे पराठे केलेत. खूपच टेस्टी लागतात, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी एक जवळून तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान झाले बघा, एकदम सॉफ्ट झालेत. जसे आपण बाकीचे पराठे करतो अगदी तसे झालेत. छान आहे बघा किती सुंदर झालेत एकदम. हे तुम्ही दह्याबरोबर, लोणच्याबरोबर, सॉस बरोबर, चटणी बरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. खूप टेस्टी बनतात. तेच तेच मुगाची उसळ किंवा भाजी खायला आपल्याला खूप कंटाळा येतो, तर आपण असा वेगळा पदार्थ आपण नक्कीच करू शकतो. फक्त ज्या काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स नक्की फॉलो करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. जर आपण नॉर्मल साईजमध्ये आपण पराठे केले तर साधारण एक पाच पराठे बसू शकतात, पण इथे मी जरा लहान केले, शेप देऊन केले, त्याच्यासाठी इथे आपले आठ छोटेसे पराठे बसलेत.
तर आपल्या इथे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे पराठे हे तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा हे मोड आलेल्या हिरव्या मुगाचे पराठे नक्कीच करून बघा, खूप पौष्टिक आहेत. मुलांना तुम्ही हे नक्कीच करून द्या आणि हे तुम्ही डाएटसाठी सुद्धा नक्कीच वापरू शकता. फक्त ज्या काय मी टिप्स सांगितल्या टी त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचे सुद्धा पराठे हे नक्कीच छान होतील. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.